भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या एक्स खात्यावरून ही माहिती दिली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स पोस्टवर लिहिलंय की मला हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे मी त्यांच्याशी संवाद साधला असून या पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आमच्या काळातील सर्वात प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक असलेल्या आडवाणी यांचं भारताच्या विकासासाठी महत्वपूर्ण योगदान आहे संघटनेच्या तळापासून त्यांनी कामाला सुरुवात केली आणि पदापर्यंत मजल मारत देशाची सेवा करण्याचे से काम केले केंद्रीय गृहमंत्री आणि माहिती व प्रसारण मंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली त्यांनी संसदेत उपस्थित केलेले मुद्दे त्यांची भाषणे आमच्यासाठी दिशादर्शक आणि समृद्ध असा अनुभव देणारी ठरली आहेत गेल्या काही वर्षांपासून लालकृष्ण सक्रिय राजकारणातून अलिप्त राहिले होते जानेवारी महिन्यात राम राम मंदिर सोहळा पार पडला मंदिराच्या उभारणीसाठी लालकृष्ण अडवाणी यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात प्रचंड मोठी चळवळ उभारली बाबरी मशीदीच्या विवादित जागेवर राम मंदिर व्हावं म्हणून त्यांनीच पुढाकार घेतला होता त्यामुळे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आडवाणी पुन्हा एकदा चर्चेत आले होते सुरुवातीला त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना निमंत्रण नाकारण्यात आलं होतं त्यावरून प्रचंड गदारोळ झाला अखेर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी कृष्ण गोपाल रामलाल आणि विहिपचे आलोक कुमार यांनी लालकृष्ण आडवाणी यांच्या घरी जाऊन प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आमंत्रित केलं होतं परंतु प्राणप्रतिष्ठा दिनी अयोध्येत तापमान घसरलं होतं थंडी वाढली होती त्यामुळे लालकृष्ण आडवाणी यांनी तिथे जाणं टाळलं या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका